डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठात असलेल्या कॅन्टीन चालकांकडे कॅन्टीनचे भाडे थकीत असल्याने विद्यापीठ प्रशासनानं या कॅन्टीनला टाळे ठोकलेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या परिसरात असलेल्या कॅन्टीन चालकांनी कॅन्टीनचे भाडे न दिल्याने या कॅन्टीनला विद्यापीठ प्रशासनाने टाळे ठोकले असून या कॅन्टीन चालकाकडे लाखो रुपयांची थकीत रक्कम आहे. या कॅन्टीन चालकांना वेळोवेळी स्मरणपत्र देऊनही त्यांनी विद्यापीठ प्रशासनाकडे कॅन्टीनचे भाडे भरले नाही. यामुळे अखेर विद्यापीठ प्रशासनाने परिसरात असलेल्या दोन्ही कॅन्टीनला टाळे ठोकले. लाखो रुपयांचे भाडे थकीत असताना विद्यापीठ प्रशासनाने कॅन्टीन चालकावर इतके दिवस मेहरबानी का राखली असा सवाल उपस्थित केला जातोय. जर विद्यापीठातील कॅन्टीन भाडे थकीत असल्याने बंद झाले असेल तर हे गंभीर आर्थिक आणि व्यवस्थापकीय संकट असून विद्यापीठ प्रशासन आणि कॅन्टीन चालक यांच्यातील करारानुसार भाडे वेळेवर भरणे आवश्यक असते. मात्र विद्यापीठ प्रशासनाने कॅन्टीन चालकांवर मेहरबानी राखत लाखोंची रक्कम थकवली आहे. कॅन्टीन बंद झाल्याने विद्यार्थ्यांना जेवणासाठी बाहेर जावं लागतंय. विद्यापीठ प्रशासनाने नवीन टेंडर काढणे आवश्यक असल्याचं बोललं जात आहे.